नमस्कार, E R news मराठीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. माळशिरस तालुक्यातल्या खुडूस या गावामध्ये आपण या ठिकाणी काही अपंग बांधवांशी या ठिकाणी चर्चा करणार येत्या विधानसभेच्या अनुषंगाने. तर त्यांचे काय तालुक्यातले जे काही प्रश्न असतील, काय अडचणी असतील, त्या संदर्भात त्यांच्याशी काय आपण त्यांना प्रश्न विचारणार. नमस्कार.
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 काय नाव तुमचं?
दत्तू केरबा निकम.
दत्तू तुम्ही अपंग बांधव आहेत नाही का?
निकम.
या ठिकाणी आजपर्यंत तालुक्यामध्ये अपंगाच्या बाबतीमध्ये ज्या काही शासकीय योजना असतील, अपंग काय निधी असेल, तो आजपर्यंत तुम्हाला मिळालेला आहे का?
नाही मिळाले.
हा?
नाही मिळाले.
नाही मिळाला.
नाही मिळाले.
नाही मिळाला. अपंगांना किती टक्के निधी मिळतो महिन्याला?
पाच टक्के.
पाच टक्के. ते मिळतो का तुम्हाला?
नाही मिळत.
इथले आमदार सांगत आहेत की मी इथल्या तालुक्यातल्या जे काय अपंग बांधव असतील किंवा जे कोण ज्यांची काय ऑपरेशन वगैरे असतील त्यांना मी आजपर्यंत भरपूर कामं केलेली आहे. मग तुमची कामं केलेत का अपंग बांधवांची?
आमची नाहीत केलेली काम.
या ठिकाणी अपंग ताई सुद्धा या ठिकाणी आपल्याशी बातचीत करणार आहे. ताई नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
रेणुका विवाह सरगर.
या ठिकाणी रेणुका ताई सरगर या ठिकाणी आपल्याशी बातचीत करणार आहे. ताई, अपंगांच्या काय समस्या आहेत तालुक्यामधल्या?
काहीच सेवा नाही आमची. आम्हाला घर राहायला नाही की गावठाणी जागा नाही, पाच टक्के निधी नाही.
म्हणजे अपंगांना पाच टक्के निधी मिळतो का?
हो, आमदार खासदारचा पाच टक्के निधी भेटतो.
मिळालेला आहे का आतापर्यंत?
काही सुद्धा भेटला नाही. ऑलरेडी राहायला आम्हाला घर नाही, आम्ही रस्त्यावर राहतोय. तर खुडूस मध्ये राहतो.
राहायला कुठे तुम्ही?
माझ्या घरात तीन अपंग आहेत, माझी मुलगी छोटी आहे, त्याचा सुद्धा सरकार विचार करत नाही. मग आम्ही दिव्यांग लोकांनी आमचं फार जीवन मरल्यानंतर ना ह्यांचं डोळं उघडणार आहे ते खासदार आमदारांचं कधी उघडणार आहेत?
या ठिकाणी इथले विद्यमान आमदार सांगत आहेत की मी इथल्या अपंगांच्या, इथल्या लोकांच्या सर्व प्रकारच्या समस्या मी सोडवलेल्या आहे आणि मी या ठिकाणी तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विकास केलेला आहे. कोणाच्याही कोणत्याही प्रकारच्या अडचणी मी या ठिकाणी ठेवलेल्या नाही. या ठिकाणी खुडूस गावामधले अपंग या ठिकाणी आपल्या व्यथा मांडत आहेत. ताई सांगत आहेत की आतापर्यंत आमदार खासदार निधीमधून या अपंगांना कोणतीही टक्केवारी किंवा त्यांना जो काही निधी महिन्याला मिळत आहे तो सुद्धा आतापर्यंत मिळालेला नाही. तर तुमची काय भूमिका आहे आमच्या चॅनलच्या माध्यमातून? तुम्ही लोकांना काय सांगाल अपंग बांधवांना माळशिरस तालुक्यात?
अपंग बांधवांना मी अशी सांगते की आज तीन अपंग रस्त्यावर आहेत, त्याचा ती विचार करत नाहीत, मग तुमचा कशावर विचार ते करतील? तालुक्यात सुद्धा विचार करू शकत नाही ते. पाच टक्के निधी नाही की अपंग कसा राहतो, कसा खातो, काय करतो. आज एका घरात तीन तीन अपंग असले त्याचं पालन पोषण कोण करू शकतंय का? कोणच नाही. मग तुम्ही आज इलेक्शन आल्याच्या नंतर तुम्ही कसं काय म्हणता, ओ तुम्ही बरं आहे का, ही आहे का? आजपर्यंत बच्चू भाऊने आमची जी दखल घेतली तसं कुठल्या आमदाराने मला विचारलं की तुमचं काय चाललं?
कधीच विचारलं नाही,
आमदार राम सातपुते तुम्ही भेटलेला का या संदर्भामध्ये, निधीच्या संदर्भामध्ये?
कधीच नाही.
नाही, तुम्ही भेटलेला का त्यांना?
नाही ना,
तुम्हाला म्हणजे भेटलेच नाहीत.
भेटले पण नाही आणि मी कधी कुणाला भेटले पण नाही. कारण आमचे पालन पोषण आज आम्ही रोडवर आहे, सगळ्या गावाला माहित आहे की आम्ही कसं राहतो.
माझा काय प्रश्न आहे की तुम्हाला जो निधी मिळत नाही अपंगाचा, त्या संदर्भामध्ये तुम्ही आमदारांकडे तक्रार केलेली काय?
नाही ना, नाही.
नाही तक्रार केलेली. बरं. तुमचं काय सांगणं आहे चॅनलच्या वतीनं आमदारांना, इथल्या खासदारांना?
माझं असं माझं असं सांगणं आहे की माझ्या घरात जे अपंग आहेत त्याची त्यांनी येऊन प- विचार पालन पोषण केले पाहिजे की तुम्ही रस्त्यावर राहताय, तुम्ही कसं राहताय, तुमच्या घरात फॅमिलीमध्ये कोणच चांगलं नाही, तुम्ही एक मुलगी आहे, तुम्ही कसं सांभाळता. आज बच्चू भाऊ इतक्या लांब ना असून माझ्या पोरीचा विचार करतायत, ताई शांत राहा, आम्ही तुम्हाला कधी ना कधी देतो, तुमच्यासाठी लढतो. तसा कुठला आमदार मला विचारायला आला इथं? कुठलाच आला नाही.
ताईचं म्हणणं आहे की इथले जे आमदार आहेत राम सातपुते, त्याचप्रमाणे इथले जे खासदार आहेत त्यांनी सुद्धा मला आजपर्यंत इथल्या तालुक्यातला असून सुद्धा मला विचारलेलं नाही, पण तालुक्याच्या बाहेरचे असणारे बच्चूभाऊ कडू यांनी आतापर्यंत माझ्या कुटुंबाचं पालन पोषण केलेलं आहे किंवा मला ज्या ज्या प्रकारच्या अडचणी आलेल्या आहेत त्या सोडवण्याचं काम बच्चूभाऊंनी केलं आहे असं यांचं म्हणणं आहे. या ठिकाणी सुद्धा या अपंग बांधव आपल्याशी बातचीत करणार. नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार. बाळू महादेव कुलाळा.
बाळू महादेव हे बाळू महादेव कुलार हे अपंग बांधव आपल्याशी बोलणार आहेत.
कुलाळा.
आतापर्यंत तालुक्यामधल्या अपंगाच्या काय समस्या आहेत?
काय नाही, कुठल्या आमदार खासदारनं काय पाच टक्के निधी दिला नाही, किती अपंग आहे तालुक्यात, गावोगाव किती आहे, ते काय चौकशी नाही.
मग आमदार राम सातपुते जे विकासाच्या गप्पा मारत आहेत की मी कोणत्याही माणसाचं कोणतंही काम मिळवलेलं नाही किंवा ठेवलेलं नाही, त्यांना काय सांगाल तुम्ही?
कुठल्या असं बघत लक्ष नाही ना त्यांचं. त्यांनी गावोगाव चौकशी करावं, अपंग किती येते, दिव्यांग किती येते, बाबा या गावात किती येते, त्या गावात किती येते. त्याचं काम आहे ना आमदार साहेबाचं बघायचं ना, खासदारचं आमदारचं, की बाबा ह्यांचा निधी येतोय का, ह्यांना निधी पोचतोय का. मग
ते जर महिन्याला किंवा काय पंधरा दिवसाला जे माळशिरस जनता दरबार जे भरवतात त्या जनता दरबारामध्ये गेलता का तुम्ही?
हो गेलतो की.
मग काय समस्या तरी सुटल्या नाहीत.
सुटल्या नाही समाज तरी ल- दखलच घेत नाही ते ना आमदार खासदार काय.
ठिकाणी प्रश्न पडतोय की जे विकासाच्या गप्पा मारणारे आमदार राम सातपुते मीडिया समोर सांगतात की मी या प्रकारचा सर्व प्रकारचा माळशिरस तालुक्यामध्ये विकास केलेला आहे, पण त्यांनी विकास कोणत्या प्रकारचा केलेला आहे हा या ठिकाणी प्रश्नचिन्ह उभं राहिलेला आहे.
हा.
तुम्ही या चॅनलच्या माध्यमातून तुमच्या माळशिरस तालुक्यातल्या अपंग बांधवांना किंवा इथल्या व्यवस्थेला, इथल्या प्रशासनाला काय सांगाल?
आमचा एकच नेता बघा, बच्चू भाऊ तेवढा. ते सगळं महाराष्ट्रावर लक्ष आहे, कुठं कुठं घराघरात पोहोचले ते बच्चू भाऊ. किती कुठल्या तालुक्यात किती अपंग आहे ती, कुठल्या गावात किती अपंग आहे, तर बच्चू भाऊचं ध्यान आहे.
नाही, आता पूर्ण पूर्ण महाराष्ट्रामध्ये विधानसभेचं वारं वाहत आहे आणि वेगवेगळ्या आपल्या तालुक्यामध्ये सुद्धा राजकीय घडामोडी होत आहेत. उत्तमराव जानकर, मोहिते पाटील एक झालेले आहेत.
आणि त्याचप्रमाणे आत्ताचे जे विद्यमान आमदार आहेत ते सुद्धा पुन्हा एकदा या ठिकाणी रिंगणात उतरलेले आहेत. मग या सर्वांना तुम्ही पुन्हा एकदा म्हणजे कोणाला निवडणार का? या व्यतिरिक्त तुम्ही काय अपंग आणि माळशिरस तालुक्यामध्ये काय निश्चय केलाय?
आता आम्ही बच्चूभाऊच्या मार्गदर्शनाखाली बघा आम्हाला काय करायचं आम्ही करू शकतोय. आम्हाला बच्चूभाऊ पाहिजे.
म्हणजे या दोघांपैकी तुम्हाला म्हणजे दोन्ही उमेदवार तुम्हाला म्हणजे पसंत आहेत.
नाही नाही नाही.
या दोन्ही उमेदवारांनी तुमच्यासाठी काय केलं?
हो हो उघडच आहे. हो, आमचं बच्चूभाऊ
माळशिरस बच्चू भाऊनी काय सांगितलेलं आहे माळशिरस तालुक्यामध्ये कोणाला पाठिंबा
जे मी मी का सांगेल ते करायचे म्हणले.
कोणाला दिलेला आहे पाठिंबा?
बाळासाहेब धांजे नानाला
बाळासाहेब धाईंजेंना पाठिंबा दिलेला आहे.
पाठिंबा दिलेला आहे.
म्हणजे माळशिरस तालुक्यातले सर्व अपंग बांधव आता बाळासाहेब धाईंजेंच्या पाठी काय चिन्ह आहे त्यांचं?
धांजे पाठीमाग आहे. बॅट.
बॅट चिन्ह आहे.
हो.
या ठिकाणी अपंग बांधवांचं असं म्हणणं आहे की या ठिकाणी उत्तमराव जानकर सुद्धा आम्हाला नको आणि या ठिकाणी विद्यमान आमदार राम सातपुते सुद्धा नको. प्रहारचे जे संस्थापक आहेत, जे अपंगांचे दैवत आहेत बच्चूभाऊ कडू, ज्यांनी आदेश दिलेला आहे की बाळासाहेब धाईंजे यांचं आपल्याला काम करायचं आहे, त्यांचं काम आम्ही माळशिरस तालुक्यामध्ये पूर्णपणे जोमाने करू असं यांचं म्हणणं आहे. ताई, तुम्हाला शेवटचा प्रश्न, या इथल्या आमदारांना, खासदारांना, इथल्या व्यवस्थेला या आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही काय सांगाल? आणि जे अपंग बांधव आहेत माळशिरस तालुक्यामधले, त्या बांधवांना या विधानसभेच्या अनुषंगाने कोणता माणूस आपल्याला या ठिकाणी आमदार म्हणून माळशिरस तालुक्यामध्ये निवडायचा आहे, काय सांगाल? जे तुमच्या हक्क अधिकारासाठी किंवा तुमच्या प्रत्येक अडचणीसाठी तुमच्यासाठी धावून येतोय, आतापर्यंत कोण आलं नाही, आलं नाही म्हणून आता कोणाला निवडायचं आहे भविष्यामध्ये?
भविष्यामध्ये आता मी निवडू शकते. ह्याच्या आधी आमच्यासाठी लढलं, पावसात मरलं झुरलं कोण? बच्चू भाऊ. बच्चू भाऊनी आमच्यासाठी कुठला माणूस पाठवलाय? हे बाळासाहेब नाना त्यांच्याच पाठीमागे आम्ही पळणार पूर्ण, कारण ते आज आमच्यासाठी पावसात सुद्धा चोवीस तास बसलेले आहेत, दिव्यांग लोकांचा विचार करतात. मग आज मला कुठला आमदार आमचा विचार करतोय? कुठलाच नाही. मग जे आमचा विचार करतोय ना त्याच्याच पाठीमागे आम्ही जाणार.
या ठिकाणी अपंग बांधवांचे प्रहारमध्ये काम करत आहेत ते एकवचनी कार्यकर्ते आहेत. जे बच्चू भाऊ जे सांगतील त्याला प्रमाण मानून कोणत्याही आमिषाला बळी न पडता अपंग बांधव आतापर्यंत बच्चू भावांसोबत जोडलेले आहेत किंवा एकवटलेले आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की आतापर्यंतच्या विद्यमान आमदारांनी किंवा आता येणाऱ्या भावी आमदारांनी सुद्धा त्यांच्यासाठी कोणतंही ठोस असं काही काम केलेलं नाही. त्यामुळे आता बच्चू भाऊंचा त्यांना आदेश आलेला आहे की या ठिकाणी बाळासाहेब धाईंजे यांना तुम्ही निवडून आणायचं आहे. बाळासाहेब धाईंजेंचं काय चिन्ह आहे?
बॅट.
बॅट. तर त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे की बच्चू भाऊंचा आदेश प्रमाण म्हणून या ठिकाणी आम्ही सर्व माळशिरस तालुक्यातले अपंग बांधव या ठिकाणी काम करणार आहेत. धन्यवाद. E R news Marathi, Saurabh Waghmare सह कॅमेरामन गोविंद मोहिते.